आपल्यासोबत अनेकदा असं होतं नाही का, हाताला किंवा पायाला अचानक मुंग्या येतात. असं वाटतं जणू काही तो भाग आपला नाहीच आहे. पण ही जी अगदी सामान्य वाटणारी गोष्ट आहे, यामागे नेमकं काय दडलंय? चला, आज यामागचं विज्ञान अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. जरा आठवून बघा, कधीतरी एकाच जागी बसून राहिल्यावर अचानक पाय जड वाटायला लागतो, टोचल्यासारखा वाटतो, विचित्रच भावना असते ती. हा अनुभव तर आपल्यापैकी जवळजवळ प्रत्येकानेच घेतला असेल, बरोबर ना? तर यालाच आपण आपल्या भाषेत म्हणतो पाय झोपला किंवा मुंग्या आल्या. पण असं होतं का? यामागे खरं तर एक खूप साधं कारण आहे. जेव्हा आपण एकाच स्थितीत बसतो तेव्हा तिथल्या एखाद्या नसेवर तात्पुरता दाब येतो आणि त्यामुळेच आपल्याला ती सुन्न झाल्यासारखी भावना जाणवते.
पण मग प्रत्येक वेळी मुंग्या आल्या की घाबरायचं का? तर अजिबात नाही. अनेकदा यामागे आपल्या रोजच्या आयुष्यातल्या अगदी साध्या सोप्या सवया असतात.
यातली मुख्य तीन कारणं बघूया. पहिलं आणि सगळ्यात कॉमन कारण म्हणजे एकाच जागी बराच वेळ बसल्यामुळे नसांवर आलेला दाब. दुसरं, एकसारखी हालचाल, म्हणजे जे लोक कॉम्प्युटरवर खूप काम करतात, तासांतास टायपिंग करतात, त्यांच्या मनगटाच्या नसा आकुंचन पावतात. आणि तिसरं म्हणजे आपली बसायची चुकीची पद्धत. यामुळे मानेची नस आखडली जाते आणि त्याचा परिणाम थेट हातपायांपर्यंत जाणवतो.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. कधीकधी हे कारण इतकं वरवरचं नसतं. या मुंग्या येण्याचं कारण शरीराच्या आतलंही असू शकतं. खरं तर हे आपल्या शरीराकडून मिळणारे महत्त्वाचे संकेत असू शकतात. सुरुवात करूया एका महत्त्वाच्या विटामिनच्या कमतरतेपासून.
यातलं एक मुख्य कारण असू शकतं व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता. आता हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे तरी काय? तर हे आपल्या नसांच्या आरोग्यासाठी आणि शरीरात ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी एका हिरोसारखं काम करतं. आणि जेव्हा याची कमतरता होते तेव्हा त्याचा थेट परिणाम आपल्या नसांच्या कार्यावर होतो.
म्हणजे बघा, बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे फक्त हातापायांना मुंग्याच येत नाहीत, तर त्यासोबत अजूनही काही गोष्टी घडत असतात. जसं की नेहमी थकल्यासारखं वाटणं, सतत मरगळ किंवा उगाचच आळस आल्यासारखं वाटणं. आता जरा अजून खोलात जाऊया. काही प्रकरणांमध्ये हे मुंग्या येणं हे फक्त एक छोटंसं लक्षण नसतं, तर ते एखाद्या मोठ्या आरोग्य समस्येचा भागही असू शकतं.
तर इथला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपलं लक्ष फक्त मुंग्यांवर असून चालणार नाही. त्यासोबत शरीरात इतर काय बदल होत आहेत हे पाहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. एक उदाहरण बघूया. समजा फक्त मुंग्या येत असतील तर त्याची आपण पाहिलेली साधी कारणं असू शकतात. पण जर या मुंग्यांसोबत खूप जास्त भूक आणि तहान पण लागत असेल तर मग मात्र हे मधुमेहाशी संबंधित एक महत्त्वाचा संकेत असू शकतं आणि अशा वेळेस डॉक्टरांना भेटणं खूप गरजेचं आहे.
आता आणखी एक उदाहरण. जर मुंग्या येण्यासोबतच प्रचंड थकवा जाणवत असेल आणि वजनही वाढत असेल तर हे हायपोथायरॉइडिझमचं लक्षण असू शकतं. अर्थात याचं नक्की निदान करण्यासाठी रक्ताची चाचणी करणं आवश्यक असतं.
तर मग या सगळ्या माहितीचा सार काय? आपण यातून काय शिकलो? या सगळ्याचा नेमका अर्थ काय आहे, हे आता थोडक्यात समजून घेऊ.
सोप्या भाषेत सांगायचं तर हातापायांना मुंग्या येणं हे कधीकधी अगदीच नॉर्मल म्हणजे नसेवर दाब आल्यामुळे होणारा एक तात्पुरता त्रास असू शकतं, तर कधीकधी ते आपल्या शरीराने दिलेला एक वॉर्निंग सिग्नल असू शकतं.
म्हणूनच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायची, तर फक्त एका लक्षणामागे धावायचं नाही. आपलं शरीर आपल्याला एकंदरीत काय सांगण्याचा प्रयत्न करतंय ते संपूर्ण चित्र बघायला हवं. तर जाता जाता एक प्रश्न स्वतःला नक्की विचारायला हवा. आपलं शरीर आपल्याला नक्की काय सांगण्याचा प्रयत्न करतंय आणि आपण ते ऐकतो का? यावर नक्कीच विचार करा.